So hey guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam blog. नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे कालवं बघायला. तर चला कालवं बघायला.
म्हणजे ना.
गाईज, आता आम्ही कालवं बघायला चाललो आहे.
आता ह्याच्या पण नखरे चालू झाले. तो बोलतो 2 महिने झाले तरी चालेल, पण मला 2 दिवस नाही, एक दिवस नाही.
कोकणी मेवा.
बाबू काय आणलाय ना तुला एवढं सगळ्यांच्या दारामध्ये चालू. माझ्या पायाचा काहीतरी इश्यू झालाय, चालायला नाही जमत मला.
तुझं वजन वाढलं.
स्ट्रेट स्ट्रेट नाही नाही.
तर काय कोकणात असेल त्यांना माहितीच असेल कालवं कोकणी मेवा म्हणून मानलं जातं त्याला.
शिवल्यांचाच प्रकार आहे शिवल्या.
पायवाट पण मस्त बनवली ना, साईडने अशी झाडी बिडी एकदम.
हम्म. सुगंध आहे फुलीची. इथे पण ते करत करत असतात.
<laughs> घरं पण खूप मस्त आहे.
हम्म.
हे देवीकडे जायला आहे.
हम्म.
कोला दिसला काय?
तू इकडे थांब, 2 मिनिटं थांब, ये सोना.
ते बघा इकडे कालवं पोचतायत.
थांब 2 मिनिटं.
हे बघा ही कालवं अशीच ही बघा ही कालवं पोचतायत.
बघी इकडे आवाज, इकडे तिकडे ठोकायचा आवाज आला.
मग हे काढून विकतात का तो?
मग त्यांच्याकडे विकतात, त्यांच्याकडनंच घ्यायचे आपल्याला.
गीता, ए गीता, त्यांच्या मोबाईल ते एक फोन तर कर ना कोणत्या तरी मोबाईलवरून.
थोडं पाण्यात नेऊन टाका तिथं मोबाईल पाण्यात नेऊन फेका. त्याला काय नाही.
ए किशोर,
तर आपल्याला कालवं दिली आहेत.
ए किशोर, पुढे आहे तू, चल.
हा, ही बघा कालवं बोचून दिली आहेत आपल्याला रेडीमेड एकदम.
हा, अरे बरणी बघतो नंतर, बरणी सांगतो. हे काय माणूस आहे तू?
चला गायच, कालवं ही कालवं आपण घेतली आहे.
फोन केला बोलतो गीताला सांग म्हणून सांगितलं.
आता आपण कालवं घेऊन चाललो आहे.
हा मग त्या आईला हे अशी तुझी नखरे आहे.
तर कालवं घ्यायला खास आलेलो आपण इथे. ही घर आहेत त्यांची आणि तिथे पाठी साईडला खाडी आहे.
तुला सांगितलं बोल ना नॅनो पिनोनी काय काय.
तर हा त्यांचा व्यवसायच आहे कालवं बिलवं बोचायचा.
हे चल गीता, हे किशोर चल.
चला, बाय बाय.